सात संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि हे पहा अंधार पण झाला आहे, काळोख झालेला आहे. आणि पहा इकडे थंड थंड जागेवर थंड थंड नोज. मी पाणी सकाळपासून आम्ही इकडे पाणीच मारतो, हे मी सुकूनच दिलं नाही आहे. वारंवार ह्या इथे पाणी मारते, ते जागा थंड आहे. कूलरचं काय बिघड झालेलं आहे, ते पाणीच सप्लाय करत नाही, त्याच्यामुळे ब्रुनो घरात येईना. काय करता बाबू, चल आता चल, थंड वाटते, चल तू. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत, अजून काहीच नाही, फक्त आपली दिवाबत्ती झाली, घामाघूम झाले. इकडं फॅनच बिघडला ना देवघरातला. मित्रांनो, तुमच्याकडे उन्हाळा सुरू झाला की नाही, की फक्त आमच्याकडेच झालेला आहे, सांगा मला. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, पटापट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. पहा मन्या कसा बाहेर चाललेला आहे आणि ब्रुनो इकडे घरात आहे. मण्याच्या मागे तर मण्यावरती चाललाय बघा. मन्या, ए मन्या भाई, हा पहा मण्याला खाली येऊन देत नाहीये. हे बघा डायनासोर, बापरे डायनासोर, पहा डायनासोर पहा. ब्रुनो खालीच येऊन देत नाही. काय करावं बाई या ब्रुनोचं, काय करावं मित्रांनो सांगा ब्रुनोचं. हा काय करायचं ह्या ब्रुनोचं? कसा वेड्यासारखा करतो माझ्या सोन्याचं, कसं करतो बघा बघा. ब्रुनो आगाऊपणा करू नको, येऊ दे त्याला खाली. चल ये मन्या, चल ये मनू बाई, चल चल मनू, चल ये मनू ये. ह्याचं काय ऐकू नको, हे बदमाश, बदमाशाचं काय ऐकू नको, हा डायनासोर आहे. कसं लपंडाव चालू आहे बघा. हा डायनासोर फार वाईट डायनासोर आहे. कसं बसले ना गरीब बाळ, गरीब, ए गरीब बाळा. ओ थंड थंड नॉच बिस्किट दिले मी याला, बिस्किट दिले मित्रांनो. हा गेला, इकडे रेतीचा ढिगारा आहे, त्या रेतीच्या ढिगाऱ्यावर गेला, त्याच्यामध्ये पुरलं बिस्किट. अरे बापरे, आता बघा बघा आता ब्रुनोच्या जेवणाची वेळ झालेली आहे. बाहेर जेवायला दिले त्याला मी. फार मस्ती करतो अक्षरशः. म्हणाल त्यांनी ना कंप्लीट पंधरा वीस मिनटं झाले असेल म्हणाल तिथे त्यांनी लटकून ठेवले, तो खालीच उतरून देत नाही. आता तो जेवायला गेला, मण्या पण वैतागून बाहेर गेला, पण परत येईन तो मण्या.
मण्या मण्या नागमणी <laughs> मी असं बोलते त्याला मजेने. जेवणाची वेळ झालेली आहे, अजून जेवण नाही झालेलं. अजून उन्हाळ्या कामाला मी सुरुवात केली नाही. यंदा खूप स्लो चाललेलं आहे, अजून काहीच नाही. गेल्या वर्षी ह्या आत्तापर्यंत माझं अर्ध्याच्या वर काम झालेलं उन्हाळा काम, पण अजून मी काहीच नाही ह्या वर्षी केलेलं. बघू आता थोड्याशा कुरड्या वगैरे करेन. फार कंटाळा आला ह्या वर्षी, करवत करायला इच्छा होत नाही आहे, कारण का ह्या कामाला फार मेहनत लागते. दोघी दोघी जण असावे लागतात उन्हाचं सगळे उन्हाळा कामाला. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.